श्री चिन्मय मिशन आयोजित स्वित्झर्लंडमधील तीन ऑगस्ट रोजी झुरिच लेक येथे सदोतीसावी जागतिक जलतरण स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत सव्वीस निमंत्रण देशातील जलतरणपटू सहभागी झाले होते. यामध्ये ठाणेकर जलतरणपटू मानव मोरे याने भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं. ही स्पर्धा तीन ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता रॅपर्सविल येथून सुरू झाली. सकाळी वातावरण अकरा डिग्री होतं, तसंच पाण्याचं तापमान त्याहून कमी होतं. त्याचबरोबर पाऊस आणि विरुद्ध बाजूने येणारा वारा या सर्व गोष्टींवर मात करून मानवनं सव्वीस किलोमीटर अंतर सात तास अडतीस मिनिटात पूर्ण करून तृतीय क्रमांक पटकावून ठाण्यासह भारताच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. स्वित्झर्लंडमध्ये होणाऱ्या या स्पर्धेसाठीचे निकष फार कठीण होते. या स्पर्धेत निवड झालेले जलतरणपटू सहभागी होऊ शकतात. एकोणीसशे सत्त्याऐंशीला या स्पर्धेची सुरुवात झाली असून वेटसूट हा कॅटेगरीमध्ये भारताला आजपर्यंत कधीच पदक प्राप्त झालं नव्हतं. वेटसूट या गटात मेडल मिळवणारा मानव हा प्रथम भारतीय जलतरणपटू ठरलाय. मानव हा ठाण्यातील महापालिकेच्या मारोतराव शिंदे तरण तलाव येथील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनमध्ये दररोज रात्री नऊ ते अकरा असा प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो. मानवच्या या यशाबद्दल संसदरत्न खासदार नरेश म्हस्के आणि ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष आमदार निरंजन डावखरे यांनी मानवचं विशेष अभिनंदन केले. या उपक्रमाबद्दल वेळोवेळी महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष आनंद माने, उपाध्यक्ष राजेश मोरे, सचिव राजेंद्र पालकर, ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेचे उपाध्यक्ष धनंजय कुलकर्णी, वैभव देशमुख, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, क्रीडा उपायुक्त मिनल पालांडे, तरण तलाव व्यवस्थापक प्राची डिंगणकर, उपव्यवस्थापक रवी काळे यांची मदत मिळाली.
अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे. अनेक वर्षानंतर महाराष्ट्राला नव्हे तर भारताला यामध्ये मेडल मिळालं, काय सांगाल?
मानव मोरे याच्या माध्यमाने झुरिकमध्ये झालेली जी कॉम्पिटिशन आहे त्या स्विमिंग कॉम्पिटिशनमध्ये आपल्या ठाण्याला, आपल्या देशाला, आपल्या राज्याला, आपल्या ठाण्याला एक बहुमान भेटलेला आहे. याच्या अगोदरही मानव मोरे असतील, त्यांच्याबरोबर आपले बाकीचे दोन स्विमर होते, या सगळ्यांनी इंग्लिश चॅनल पोहूनही रेकॉर्ड टाईममध्ये एक मान आपल्या देशाला, आपल्या राज्याला आणि आपल्या जिल्ह्याला, आपल्या शहराला प्राप्त करून दिला. त्यासाठी त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या हस्ते त्यांच्या तिघांचाही सन्मान आणि सत्कार करण्यात आला. मी खरंच याच्यामध्ये मानव मोरे आणि कैलास आखाडे सर आणि सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण वारंवार ठाण्यासाठी स्विमिंग या क्षेत्रामध्ये एक मोठं मान हे आणत आहेत. त्याचबरोबर आमच्या सगळ्यांची लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारीही वाढते की यांना या सगळ्या गोष्टींची सुविधा ट्रेनिंगसाठी ज्या उपलब्ध झाल्या पाहिजेत ते पुढच्या काळामध्ये उपलब्ध होतील असं आश्वासित त्यांना मी केलेलं आहे.
सर, कुठेतरी ठाण्याचे खेळाडू
तरण तलावची जी मॅनेजमेंट आहे, या इकडे जे अधिकारी आहेत ते निश्चितपणे पूर्ण सहकार्य करतात. त्यांचा या सगळ्या गोष्टींमध्ये फार चांगला सहभाग असतो. ते या सगळ्या जे स्विमर्स आहेत यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमचे सगळे अधिकारी वर्ग हे निश्चितपणे या सगळ्या गोष्टींमध्ये हिरिरीने भाग घेत असतात. पण ज्या इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज आहेत त्या महानगरपालिकेकडनं उपलब्ध झाल्या पाहिजेत याची मागणी आम्ही आयुक्तांकडे करणार आहोत. त्याचबरोबर याच्यामध्ये राज्य शासनाकडनं जो कुठला निधी त्यांना उपलब्ध त्यांना लागणार आहे तोही निश्चितपणे उपलब्ध केला जाईल असं आपल्याला आश्वासित करतो.
सर, गेले अनेक कळव्यामध्ये न्याय वेगळा.
ते कळव्याचं स्विमिंग पूल.
ठाणे जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली येत्या शनिवारी तेरा सप्टेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात येणार आहे. न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेली तसंच दाव्यापूर्वीची प्रकरणं सुनावणीसाठी लोक अदालतीत ठेवण्यात येतील. ठाणे जिल्हा न्यायालयासह सर्व तालुका न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या लोक अदालतीत धनादेश, अनादर बँकेचे कर्ज वसुली, कर वसुली, वीज आणि पाणी देयक बकाया, कामगार वाद तसंच इतर नागरी आणि फौजदारी तडजोडीची प्रकरणं हाताळली जातील. लोक अदालतीतील निपटारा हा परस्पर संमतीनं होत असल्यानं कोणतीही बाजू हरकत यामुळं दीर्घकालीन वाद, साक्षी पुरावे, उलट तपासणी यांचा त्रास टाळता येतो. लोक अदालतीमुळे वेळ आणि पैशांची बचत तर होतेच, शिवाय कायद्यानुसार निकाल लागलेल्या प्रकरणांमध्ये कोर्ट फीची रक्कम परत मिळण्याचीही तरतूद आहे. यापूर्वी झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतींना ठाण्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायमूर्ती रवींद्र पांजनेकर यांनी सांगितलं.
आहे ही आता आपल्या तेरा सप्टेंबरला आहे. त्याच्यानंतर येणारी लोक अदालत ही डिसेंबरमध्ये राहील. तर या लोक अदालतमध्ये आता आपण मा मागे जे दोन लोक अदालत झाले या वर्षीचे, त्या पहिलं जे लोक अदालत झालं ते मार्च बावीस मार्च दोन हजार पंचवीसला झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणापैकी सदुसष्ट हजार तीनशे पंचवीस प्रकरणे ठेवली होती. त्यापैकी तेहतीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर प्रकरणे निकाली निघाली. दखलपूर्व प्रकरणामध्ये दोन लाख छत्तीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस प्रकरणे ठेवली होती. त्यापैकी सदुसष्ट हजार आठशे अठ्ठ्या आठशे एक्क्याऐंशी प्रकरणे निकाली निघाली. त्यानंतर जे लोक अदालत झालं ते दहा मे दोन हजार पंचवीसला झालं. त्याच्यामध्ये कोर्टामध्ये प्रलंबित असलेल्या केसेसपैकी साठ हजार आठशे छप्पन केसेस ठेवल्या होत्या. त्यापैकी सत्तावीस हजार एकशे अठरा प्रकरणे निकाली निघाली आणि दखलपूर्व प्रकरणे जे आहेत त्यामध्ये त्यापैकी एक लाख सत्तर हजार आठ असे प्रकरणं ठेवले आणि त्यापैकी एकाहत्तर हजार सातशे एक्क्याऐंशी प्रकरणे निकाली निघाली.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मूर्ती तोडण्यात आल्या होत्या. या संशयावरून हाजूर येथील धार्मिक वातावरण प्रचंड चिघळलं होतं. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं या ठिकाणी मोठी दुर्घटना घडली नव्हती. भविष्यात पुन्हा या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून वागळे इस्टेट पोलिसांनी स्थानिक माजी नगरसेवक विकास रेपाळे आणि माजी नगरसेविका यांच्या सहकार्याने या ठिकाणी सीसीटीव्ही यंत्रणा लावून घेतली होती. त्यानंतर या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडला नव्हता. परंतु नुकताच शिवसेनेचे अल्पसंख्याक विभागाचे माजी जिल्हा संघटक अफराक सिद्दीकी आणि त्यांच्या सहकार्यांनी या ठिकाणच्या सीसीटीव्हीशी छेडछाड केल्याचा आरोप या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी केला आहे.
सीसीटीव्हीमध्ये छेडछाड करून काही अनुचित प्रकार करण्यात येणार नाही ना, अशी धास्ती स्थानिक नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. अफराक सिद्दीकी यांच्यावर याआधी देखील मंदिरात चपला घालून जाणं आणि हिंदूंच्या भावना दुखावण्याचा गुन्हा दाखल आहे. स्थानिक नागरिकांनी वागळे पोलिसांकडे तक्रार केली असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेही तक्रार करणार असल्याचं नागरिकांनी सांगितलं. ठाणे महानगरपालिकेत घरोघरी तिरंगा दोन हजार पंचवीस अभियानाअंतर्गत तिरंगा प्रतिज्ञान फलक आणि सेल्फी पॉइंटचं उद्घाटन. ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं घरोघरी तिरंगा दोन हजार पंचवीस या अभियानाचा एक भाग म्हणून तयार करण्यात आलेल्या तिरंगा प्रतिज्ञा फलकावर स्वाक्षरी तसंच तिरंगा सेल्फी पॉइंटचं उद्घाटन आज ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते करण्यात आलं. हा कार्यक्रम महापालिका मुख्यालयाच्या तळमजल्यावर आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात नागरिक, महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी तसंच विविध संस्थांचे प्रतिनिधीही उपस्थित होते. उपस्थितांनी तिरंगा प्रतिज्ञा फलकावर स्वाक्षरी करून राष्ट्रीय एकात्मता आणि देशभक्तीचा संकल्प केला. तसंच तिरंगा सेल्फी पॉइंटवर छायाचित्र काढून सोशल मीडियावर घरोघरी तिरंगा अभियानाला पाठिंबा दर्शवला. माहिती व जनसंपर्क विभाग, ठाणे महानगरपालिका यांच्या आयोजनाखाली पार पडलेल्या या उपक्रमानं आगामी स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभक्तीचं वातावरण अधिकच रंगतदार केलं.
या ठिकाणी सेल्फी पॉईंट देखील ठेवला.
हर घर तिरंगा याची जे संकल्पना आहे, अ, यामध्ये भारत सरकारचे निर्देश तसे तसेच राज्य सरकारची सूचनेप्रमाणे आपण साधारणतः एक ऑगस्ट पासूनच हा अभियान सुरू केलेला आहे. याचे तीन फेजेस आहेत, एक ऑगस्ट ते आठ ऑगस्ट, आठ ऑगस्ट ते बारा ऑगस्ट आणि तेरा ऑगस्ट पासून पंधरा ऑगस्ट. यामध्ये विविध जे कार्यक्रम आपल्याला हाती घ्यायचे आहे त्यामध्ये ठाणे महानगरपालिकाने खूप उत्साहाने सहभाग नोंदवला आहे. हेतू याचा एकच आहे की तिरंगेबद्दल गौरव, तिरंगेबद्दल आपला जे अभिमान आहे ते समाजचे प्रत्येक घटकापर्यंत पोहोचला पाहिजे. यामध्ये विशेषतः आपण फोकस करत आहोत शाळेचे जे स्टुडंट्स आहेत, विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांच्यामध्ये तिरंगेची संकल्पना, तिरंगा आपले देशाचे जे प्रतीक आहे त्याच्याबद्दल अभिमानचा बोध त्यांच्या मनात तयार करणे याच्यावर आपण खूप काम करत आहोत. आणि विविध यामध्ये उपक्रम आपण हाती घेतला आहे. आता नुकतेच आपण रविवारी अ, मॅरेथॉनचं आयोजन केला होता, तिथे आपण शिर-, तिरंगेबद्दल शपथ जे जेवढे खेळाडू होते, जेवढे धावक होते त्यांना आपण दिली.